अडीच वर्षाच्या मुलीवर अत्याचार, दिंडोरी तालुक्यातील घटना. काकानेच केला आपल्या पुतणीवर अत्याचार. अडीच वर्षाच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमास वणी पोलिसांनी अटक केली असून पीडित मुलीच्या आईच्या तक्रारीवरून वणी पोलिसांनी बलात्काराचा गुन्हा दाखल केला आहे. घडलेल्या या प्रकाराबाबत परिसरात संतापाची लाट उसळली असून आरोपी कठोर शासन व्हावे अशी मागणी परिसरात केली जात आहे. याबाबत वणी पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की चारोसे, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक येथील मुलगी आपल्या घरासमोर अंगणात खेळत असताना सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास पीडित मुलीच्या चुलता काका रतन भास्कर गांगुर्डे, वय वर्षे एकवीस, राहणार चारोसे, तालुका दिंडोरी याने तिला घरासमोरून घेऊन गेला. मुलगी बराच वेळ झाली तरी दिसत नाही म्हणून तिच्या घरातील लोकांनी तिच्या आजूबाजू शोध घेतला असता रात्री आठ वाजेच्या सुमारास सदर मुलगी घरापासून काही अंतरावर असलेल्या ऊसाच्या शेतात संशयित आरोपी मुलीसह दिसून आला. याबाबत पीडित मुलीच्या आईचा जबाब नोंदवून तक्रार दाखल करण्यात आली असून भादवी कलम एकशे त्र्याऐंशी दोन हजार चोवीस, कलम तीनशे शहात्तर दोन फ, तीनशे शहात्तर अ ब भादवी कलमसह चार सहा पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वणी पोलीस करत आहे.